Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
सांगलीत घरफोड्या करणाऱ्या तिघांना अटक, एक लाख पंचवीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त, विश्रामबाग पोलिसांची कारवाई. तांब्याच्या तार चोरी करणाऱ्या तिघांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून एक दुचाकी मोपेड, चोरीच्या तारा असा एकूण एक पॉईंट पंचवीस लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची ग- माहिती विश्रामबागचे पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांनी दिली. निखिल मिरासाब महाडिक, वय वर्षे एकवीस, राहणार शांतीनगर, चौथी गल्ली, मद्रासी कॉलनी, सांगली. अनिकेत आकाश साबळे, वर्ष तेवीस, राहणार शंभर फूट रोड, वीज बोर्डचे पाठीमागे, शाहूनगर, सांगली. अशोक राजू अशोक सोनू सोनावले, वय वर्षे तेवीस, राहणार शंभर फूट रोड, नुरानी मस्जिदजवळ, सांगली अशी अटक केलेल्यांची स्पष्ट नावे आहेत. विश्रामबाग येथील परफेक्ट कंट्रोल सिस्टीम या कारखान्यात चोरी झाल्याची तक्रार सतीश शिंदे यांनी दिली होती. यातील चोरट्यांना पकडण्याच्या सूचना निरीक्षक भालेराव यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेला दिल्या होत्या. शाखेतील दिनेश माने, मोहम्मद मुलानी, प्रशांत माई यांना ही चोरी निखिल महाडिक यांनी केल्याची माहिती मिळाली. पथकाने त्यांना ताब्यात घेऊन कसून चौकशी केल्यावर त्यांनी अन्य दोन साथीदारासह मिळून ही चोरी केल्याची कबुली दिली. त्यानंतर अन्य दोघांना अटक करून त्यांच्याकडून चोरीच्या तारा, गुन्ह्यात वापरलेली दुचाकी मोपेड असा एकूण एक पॉईंट पंचवीस लाखाचा मुद्देमाल जप्त केला. विश्रामबागचे पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक चेतन माने, दिनेश माने, संदीप साळुंके, अमर मोहिते, बिरोबा नरे, मोहम्मद मुलानी, योगेश पाटील, आर्यन देशिंगकर, प्रशांत माई, सचिन घोदे, सुनील शिंदे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.